अधिकृत उमेदवार राजेसाहेब देशमुख साहेब यांना आपले देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी उमेदवारी दिली. मित्र हो, सज्जनो, आदरणीय राजेसाहेब देशमुख साहेब, सन्माननीय व्यासपीठ, माझ्यासमोर बसलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, देशमुख साहेबांना पवार साहेबांनी उमेदवारी दिली. देशमुख साहेब मी जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष पाहतोय की त्यांनी या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, गोरगरिबांचे कामं करण्यामध्ये सक्रिय आहात. त्यांना ते मला ओळखत नाहीत, पण मी त्यांना पंचवीस वर्ष झालं ओळखतोय. खूप विचारवान, विद्वान आणि चांगल्या विचाराचं व्यक्तिमत्व हे आपले देशमुख साहेब आहेत. त्यांना आपल्याला येत्या वीस तारखेला माणूस वाजवणारी तुतारी तीन नंबरला आहे, त्यांना आपल्याला भरघोस मतानं निवडून द्यायचं आहे. देशमुख साहेब, जाधव साहेब, आम्ही सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला एक हमी देतो, पट्टी वडगाव मध्ये नक्कीच आम्ही तुम्हाला लीड दिल्याशिवाय राहणार नाही. आणि पट्टी वडगाव सर्कल मध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला लीड देऊ, घाटनांदूर मध्ये लीड देऊ. परळीकडला भाग तुम्ही सांभाळा, अंबाजोगाईकडला भाग आम्ही सांभाळतो. वाघमारे काकांनी आत्ताच सांगितलंय की आपले कृषी मंत्री जे आहेत त्यांना अख्खे बावीस वर्ष मी त्यांच्या सोबत आहे, कधी मध्ये नसेल. सज्जनो, मित्रो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर उभा टाकून सांगतो, बावीस वर्षामध्ये फक्त एक चहा पिला ह्या माणसाचा, फक्त एक चहा पिलाय, दुसरा एक रुपया सुद्धा मी म्हणून नाही, म्हणून एवढं छाती टोकपणे मी बोलू शकतो. या कृषी मंत्र्यानं कृषी मंत्री कसा असावा आणि कारभार कसा असावा एक दोन मिनिटामध्ये मी आपल्याला सांगतो. परळीमध्ये आत्ता आपला कोरोनाचा पिरियड सुरू होता आणि एस टी महामंडळाच्या कंडक्टर आणि ड्रायव्हरच्या संप सुरू होता. या वेळेला एक ड्रायव्हरनं आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर मित्र हो, सज्जन हो, आपणा सर्वांनाच वाईट वाटाल, त्या ज्या दिवशी त्या ड्रायव्हरनं आत्महत्या केली होती ते प्रेत त्याचं त्याच्या घरी होतं आणि धनंजय मुंडेंचे जे खालचे कार्यकर्ते आहेत, गट नेते आहेत, त्यांनी त्या दिवशी परळीमध्ये गणपतीच्या वेळेला तमाशा नाचवीत होते. मला सांगा हो सज्जन, हे कुणाला आवडेल का? याला नेता म्हणायचा का? हा असा नेता नसतो. नेता कसा असला पाहिजे? नेता गरिबांचे डोळे पुसणारा पाहिजे, दीनदळ्यां दीन दुबळ्या लोकांचा कैवारी पाहिजे. हे कैवारी नाहीत, हे फक्त पैसा गोळा करणारे लोक आहेत. पैसा गोळा करतात, गुत्तेदार यांच्याकडून कमिशन घेतात, बऱ्याच ठिकाणाहून पैसे. आता मला वेळ नाहीये, खूप खूप बोलण्यासारखं आहे. पैसे गोळा करतात आणि ते परत पैसा इलेक्शनमध्ये आपल्याला मुंहमांगे किंमत देतात. सज्जन हो, जे पैसा येतो ना तो पैसा आपलाच आहे, आपल्याच टॅक्स मधून पैसा गोळा केलेला आहे, तो पैसा नंबर दोन मध्ये यांनी कमवला आहे. मित्र हो, परत आपल्याला जर असा व्यक्ती, असा उमेदवार किंवा असा आमदार पाहिजे नसेल किंवा पाहिजेच नाही, तर आपल्याला राजेसाहेब देशमुख यांना आपल्याला भरघोस मतांना निवडून द्यायचं आहे. दोन मिनिटात वेळ घेतो. तुम्हाला माहित असेल ह्या लोकांना किती काळजी आहे ते. मांडवा म्हणून गाव आहे इथं, मांडवा, मिरवट, मरळवाडी, मालेवाडी या ठिकाणी कांदा उत्पादन जास्त होत आहे. मागच्या वेळेला काय झालं, कांद्याला खूप भाव कमी लागला. कांद्याला भाव कमी लागल्यानंतर सरकारनं काय केलं, त्यांना अनुदान साडेतीनशे रुपये पर क्विंटल अनुदान दिलं. तर मित्र हो, त्या गावचा पूर्ण सातबारा जो आहे ना, त्याच्यावर काय होतं, सोयाबीनचा पेरा होता. सोयाबीनचा पेरा कशासाठी होता? विमा यावा म्हणून किंवा अनुदान यावा म्हणून शेतकऱ्यांनी ते केलं होतं. केलं होतं म्हणजे रेग्युलर मध्ये होतं, कांद्याचा पेरा केला नव्हता. मांडव्याचे काही लोक त्यांना भेटले आणि सांगितलं की तुम्ही आम्हाला आमचा जो पेरा आहे ना, जो खरा पेरा आहे कांद्याचा, तो करून द्या, म्हणजे आम्हाला अनुदान आलेलं मिळेल. मित्र हो, त्यांनी हो हो म्हणले आणि एका एका गावाला कोट्यवधी रुपये अनुदान आलेलं त्यांना मिळालं नाही. ह्या पठ्ठ्यानं साधा अनुदान, त्यांनी सातबारावरला पेरा सुद्धा बदलला नाही. हा एवढा निष्क्रिय कृषी मंत्री आहे, कसा निवडून द्यायचा ह्या व्यक्तीला? मित्र हो, मला एकच सांगायचं आहे, आपणाला जर बदल हवा असेल तर आपणाला यावेळेला राजेसाहेब देशमुख साहेबांना आपणाला तुतारी या चिन्हावर येत्या वीस तारखेला तीन नंबरचं बटन दाबून भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. आणि या ठिकाणी मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या.